आव्वाज कुणाचा या आरोळीने एकेकाळी धडकी भरविणारी नगरमधील शिवसेना सध्या आहे कुठे, हा प्रश्न सच्चा शिवसैनिकाला पडला आहे. लोकसभेला खासदार भाऊसाहेब वाकचौरे निवडून आणल्यानंतर जिल्ह्यातील ठाकरे गट पुन्हा उभारी घेईल असे वाटत होते, परंतु शिवसेनेतील धुसफूस त्यानंतर पुढे येऊ लागली. कधीकाळी शहरातच नाही तर संपूर्ण जिल्ह्यात गावोगावी शाखा असणारा हा पक्ष सध्या चाचपडताना दिसतोय. जिल्हाध्यक्ष पदावरून सुरू असलेला ठाकरे गटातील कलह दिवसेंदिवस वाढताना दिसतोय. दक्षिणेतील अनेक दिग्गजांनी मशाल खाली ठेवत धनुष्यबाण हाती घेतलाय. आता तीच स्थिती नगर उत्तरेतही दिसेल का, अशी शंका येऊ लागली आहे. दुसरीकडे ठाकरे गटाचे माजी मंत्री शंकरराव गडाख सध्या शांत असल्याने एकट्या खासदार वाकचौरे यांच्या जीवावर ठाकरे गटाला उभारी मिळेल का, ही शंका आहे. काय चाललंय ठाकरे गटात, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagarlive24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. शिवसेनेत उभी फूट पडल्यानंतर गेल्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी ठाकरे गटाला चांगले दिवस आले. ठाकरेंच्या शिवसेनेने नगर उत्तरेची जागा लढवत साखर सम्राटांच्या मतदारसंघात आपला खासदार निवडून आणला. दक्षिणेतही मविआचा खासदार निवडून आला. दोन्ही जागा मविआने जिंकल्यानंतर ठाकरे गटाला चांगले दिवस येतील अशी शक्यता व्यक्त केली जाऊ लागली. स्वर्गीय अनिल भैया राठोड यांच्या निधनानंतर शिवसेनेची झालेली दैना संपेल असे वाटू लागले. नगर उत्तरेत खासदार भाऊसाहेब वाकचौरे, माजी मंत्री शंकरराव गडाख, जिल्हाध्यक्ष रावसाहेब खेवरे, तर उत्तरेत जिल्हाध्यक्ष शशिकांत गाडे, संदेश कारले, साजन पाचपुते, विक्रम राठोड अशा दिग्गजांना भाव आला. परंतु ही हवा जास्त दिवस टिकली नाही. विधानसभा निवडणुकीत पक्षातील वाद चव्हाट्यावर आला. मविआत तीन पक्ष असले तरी शिवसेनेचे नेते खासदार संजय राऊत यांच्या चुकीच्या धोरणामुळे नगर जिल्ह्यातील शिवसेना पुन्हा दुभंगली. नेवाशाच्या जागेवर ठाकरे गटाचे विद्यमान आमदार शंकरराव गडाख होते, त्यामुळे नेवाशाची जागा ठाकरे गटाला मिळणार होती. परंतु राहुरीच्या जागेवर रावसाहेब खेवरे यांचा दावा होता. याशिवाय उत्तरेतील संगमनेर, कोपरगाव, श्रीरामपुरातील शिवसैनिकही जागा वाटपात ठाकरे गटाला जागा मिळवण्यासाठी आग्रही होते. दक्षिणेत पारनेर व नगर शहरावर शिवसेनेने दावा केला होता. नगर शहरात गेली कित्येक वर्षे शिवसेनेचा आमदार होता, त्यामुळे ही जागा हक्काची होती. तर पारनेरमध्ये शिवसेनेची ताकद लक्षात घेता ही जागा शिवसेनेला हवी होती. लोकसभेला खासदार निलेश लंके यांना खासदार करण्यासाठी दक्षिणेतील शिवसैनिकांनी जीवाचे रान केले होते. त्यावेळी खासदार लंके यांनी पारनेर विधानसभेची जागा देण्यास शब्द दिल्याचा दावा शिवसैनिकांनी केला, परंतु शिवसैनिकांचे सगळे आडाखे चुकले होते. मविआचा धर्म पाळण्याच्या नादात ठाकरे गटाने हक्काच्या जागांवर पाणी सोडले. फक्त नेवासा व श्रीगोंद्याची जागा ठाकरे गटाला मिळाली. त्यातही शिवसेनेचा काहीही संबंध नसणाऱ्या अनुराधा नागवडे यांना श्रीगोंद्यातून तिकीट देण्यात आले. त्यामुळे सच्चे शिवसैनिक नाराज झाले होते. त्याचा परिणाम व्हायचा तोच झाला. नेवाशाची शुअर असणारी जागा शिवसेनेला गमवावी लागली. माजी मंत्री शंकरराव गडाख यांचा धक्कादायक पराभव झाला. अनुराधा नागवडे तर थेट तिसऱ्या क्रमांकावर फेकल्या गेल्या.
विधानसभेला ठाकरे गटाच्या हातात भोपळा लागला. शिवसैनिकांची खदखद त्यानंतर जास्त वाढली. उत्तरेत पक्षाचा खासदार असूनही भाऊसाहेब वाकचौरे यांना पक्ष सांभाळता आला नाही, अशी ओरड सुरू झाली. शिवसैनिकांच्या याच नाराजीमुळे श्रीगोंदा, पारनेर, राहुरी, नेवासा, संगमनेर आणि नगर शहरातील मविआच्या उमेदवारांचा पराभव झाला. त्यानंतर दक्षिणेतील संदेश कारले, शरद झोडगे, रामदास भोर, डॉक्टर दिलीप पवार यांच्यासह नगर शहरातील अनेक माजी नगरसेवकांनी ठाकरे गटाला जय महाराष्ट्र केला. शिवसेनेत एवढं फाटलं की पक्षाच्या नेत्यांना स्वतः बैठक घेऊनही ती शिवता आलं नाही. आता उत्तरेत नाराजी नाट्य सुरू झालंय. गेल्या शुक्रवारी म्हणजेच 18 तारखेला शिवसेनेच्या वर्धापन दिनी उत्तरेतील 6 तालुक्यातील शिवसैनिकांनी उपोषण सुरू केलं. जिल्हाध्यक्ष बदलासाठी कुरघोड्या सुरू केल्या. ठाकरे गटात 2 गट होऊन त्या दोन्ही गटांनी आपापल्या तक्रारी थेट मातोश्रीपर्यंत पोहोचविल्या. उत्तर जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे यांच्याबद्दलची नाराजी उघडपणे व्यक्त केली जाऊ लागली. खेवरे हे गेल्या 22 वर्षांपासून जिल्हाप्रमुख पद सांभाळत आहेत, परंतु आता त्यांच्या जागी युवा नेतृत्वाला संधी द्यावी अशी मागणी काही शिवसैनिकांनी केली. खेवरे हे त्यांच्याच मर्जीतील लोकांना पदे वाटतात असा आरोप करण्यात आला. अमर कतारी, भाऊसाहेब हासे, भरत मोरे, अस्लम शेख यांच्यासारख्या शिवसैनिकांनी आपली नाराजी उघडपणे व्यक्त केली. त्यानंतर खेवरे गटानेही ठाकरे गटातील काही नेत्यांवर गंभीर आरोप केले. ठाकरे गटाच्या महिला आघाडीनेही या वादात उडी घेतल्यानंतर हा वाद राज्यात चर्चेत आला. नगरमधील ठाकरे गटातील वाद आता शिगेला पोहोचला आहे. दुसरीकडे किरण काळे यांच्या पक्षप्रवेशावरूनही अनेकांची नाराजी आहे. शहराध्यक्ष पदासाठी योगीराज गाडे, विक्रम राठोड यांच्यासारख्या युवा नेत्यांना डावलून किरण काळे यांना पक्षात घेऊन शहराध्यक्ष केल्यानंतर शिवसेनेतील धुसफूस वाढली आहे. आगामी काही महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. शिवाय नगर महानगरपालिका व इतर नगरपालिका निवडणुकाही होणार आहेत. त्यापूर्वीच ठाकरे गटातील वाद विकोपाला गेल्यामुळे जिल्ह्यातील ठाकरे गट संपतोय का अशी शंका उपस्थित केली जाऊ लागली आहे. त्याउलट शिंदे गटाने संगमनेर व नेवासा या दोन्ही जागांवर आपले उमेदवार विजयी करत शिवसैनिकांना आकर्षित करण्याचे धोरण आखले आहे. ठाकरे गटातील कट्टर शिवसैनिकांना आता शिंदे गट किंवा भाजप हे दोन पर्याय उपलब्ध आहेत. पक्षातील ही मरगळ झटकविण्यासाठी खासदार भाऊसाहेब वाकचौरे किंवा माजी मंत्री शंकरराव गडाख हे काय भूमिका घेतात यावर ठाकरे गटाचे अस्तित्व अवलंबून असणार आहे. मित्रांनो, तुम्हाला या विषयाबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.